MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
वंचित बहुजन आघाडी सोलापूर जिल्ह्याच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आले. 1 ऑगस्ट अण्णाभाऊ साठे यांची जयंती संपूर्ण महाराष्ट्रात उत्साहात साजरी होत असताना अक्कलकोट येथे मशाल रॅली काढण्यात आली. या मशाल रॅलीला पुष्पहार अर्पण करून त्यांचे स्वागत करून सोलापूरकडे रवाना करण्यात आली. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर मढी खांबे यांच्या हस्ते या मशालीचे स्वागत आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आले. याप्रसंगी अक्कलकोट तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, सर्व मातंग समाजातील अनेक कार्यकर्ते, नगरसेवक उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.